आपल्यासोबत Air Vice Marshal Suryakant Chafekar sir आहेत. सर, भारताने पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमवर एक मोठा आघात केला आहे आणि Lahore ची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती निकामी झाल्याची माहिती येत आहे. किती महत्त्वाचा यश आहे भारताचा हा?
हवाई मार्गे जो कसला हल्ला होतो त्या हल्ल्याला रोखण्याचं एकच मापदंड असतं. ते मापदंड म्हणजे air defence system. Air defence सिस्टममध्ये अनेक भाग असतात, त्यात विविध सेन्सर्स असतात जे कम्युनिकेशन पिकअप करतात, त्याच्यात रडार असतात जे विमानांचं किंवा ड्रोन्सचं किंवा मिसाईल्सचं चित्र पिकअप करतात, आणि या काही मिसाईल आपल्याकडनं सुद्धा ठेवलेले असतात. जर शत्रूचं विमान किंवा मिसाईल आत येताना दिसली तर हे मिसाईल सिस्टम आपलं त्यांच्या मिसाईलला हाणून पाडतं. तर अशा सगळ्या 3-4 गोष्टी मिळून एअर डिफेन्स सिस्टम तयार होते. आणि हे एअर डिफेन्स सिस्टममध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की या एअर डिफेन्स सिस्टमनी मिळवलेली माहिती ही एकत्रपणे मागे बरीच आत अशी जिथे कोणी हमला करू शकत नाही अशा जागी एका हेडक्वार्टरमध्ये म्हणा किंवा एका ऑपरेशनल सेंटरमध्ये पोचते, आणि ती तिथे पोचल्यावर तुम्हाला पूर्ण हवाई चित्रच तुमच्या डोळ्यासमोर येतं. म्हणजे त्या क्षेत्रात जितकं क्षेत्र ते ऑक्युपाय करतं, सिस्टम लावलेली असते, त्या क्षेत्रात कोणचंही विमान, कोणचंही मिसाईल आणि कोणचेही ड्रोन शिरले तर ते आपल्याला कळतं. ते आपल्याला कळल्यावर आपण ज्या मिसाईल्स त्यांच्या अगेन्स्ट लावलेल्या आहेत ते त्याच्यावर मारा करून त्यांना ते हाणून पाडतात. आज जे अमृतसरच्या आसपास झालेलं दिसताय चित्र, त्याचंच हे मी एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलं. त्यांच्याकडून काही मिसाईल इकडे डागण्यात आले, ते आपल्या रडार सिस्टमनी पिकअप करून ताबडतोब बॉर्डरवरच त्यांना हाणून पाडलं. त्यामुळे काही नुकसान नाही झालं. फक्त हाणून पाडताना त्याचे जे पार्ट्स होते, सुटे तुकडे होते, ते काही अमृतसरच्या शेतांमध्ये पडलेले आहेत. तर जर तुमची एअर डिफेन्स सिस्टम ही चांगली असेल, उत्तम असेल आणि सगळं जे आज येणारं ते पिकअप करू शकेल, तर कोणचंही हवाई हल्ला हा निष्कामी करण्यात येतो.
आता Lahore ची एअर डिफेन्स सिस्टीम निकामी झाल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे एक एअर सुप्रमेसी किंवा एक आपल्याला एक संधी मिळालेली आहे Lahore संदर्भात.
नक्कीच, जेव्हा केव्हा एअर डिफेन्स सिस्टम नसते तेव्हा.
चाफेकरांचे हे इनपुट्स अतिशय महत्वाचे आहेत प्रज्ञा.
खरंय.
यामुळे आपल्याला लक्षात येईल की आपला प्रिपेअर्डनेस, आपली तयारी काय आहे. पूर्ण युद्धासाठी भारत आता सज्ज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.